नमस्कार, राम राम, जय श्रीराम. आता नरेंद्र मोदीनंतर भारताचे पंतप्रधान हे महाराष्ट्राचे विदर्भाचे सुपुत्र, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र दादा, देवेंद्र भैया, देवा भाऊ बनणार आहेत, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. दिल्लीपासून गल्लीपासून आणि गल्लीपासून परत दिल्लीपर्यंत ही चर्चा चालू आहे. त्यामध्ये काही नेते आहेत, काही नेत्यांनी हेच बोललंय. मित्रांनो, आपण ह्यामध्ये सविस्तर ह्या गोष्टी ह्या व्हिडिओतून बघणार आहोत की नरेंद्र मोदी नंतर महाराष्ट्राचे CM हे देशामध्ये नरेंद्र नंतर देवेंद्र हे कसे काय, आपल्याला हेच या व्हिडिओतून बघायचं आहे. आता काही दिवसापूर्वी तुम्ही गोष्ट एक ऑब्झर्व करत असाल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब ह्या दोघांची तुलना नेहमी राजकीय विश्लेषक हे करतात आणि दोघांची तुलना ही खुद्द शरद पवारांनी सुद्धा केली की ज्यावेळेस मी तरुण होतो त्यावेळेस देवेंद्रजी आताची जी काय परिस्थिती आहे, राजकारण आहे, काम आहे, ते तसंच आहे. म्हणजे प्रति शरद पवार चाणक्य असे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि जे गोष्ट या चाणक्याला जमली नाही भारताचे PM व्हायची, तीच गोष्ट देवेंद्र भाऊंना जमणार आहे. आता उद्धव ठाकरे पण काही दिवसापूर्वी बोलले होते की वाढदिवसानिमित्त देवाभाऊच्या की देवेंद्र फडणवीस साहेब हे देशाच्या राजकारणामध्ये दिसतील एका मोठ्या अशा पदावरती. आणि आता 75 वर्षानंतर, वयाच्या 75 वर्षानंतर नरेंद्र मोदी हे राजीनामा देतील असं संजय राऊत हे बोलले होते. कारण RSS आणि भाजप यामध्ये एक परंपरा आहे, 75 वर्षानंतर कोणीही राजकीय पद हे स्वतःजवळ ठेवत नाही. आता 17 सप्टेंबरला PM साहेबाचा वाढदिवस आहे, मोदींचा वाढदिवस आहे, त्यावेळेस ते 75 वर्ष क्रॉस करतात. मग त्यावेळेस केंद्रामध्ये पंतप्रधान या पदावरती मोदी राहतील किंवा नाही यावरतीही चर्चा खूप चालू आहे. आता यामध्ये एक कालपर्वाची गोष्ट आहे, दिल्लीमध्ये JNU या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने आणि कुसुमाग्रज यांच्या नावाने अध्ययन केंद्र हे तिथं सुरू झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा डंका हा दिल्लीपर्यंत गेलेला आहे. कारण दिल्लीचे तख्त राखतो मराठा माझा, महाराष्ट्र माझा, दिल्लीचं तख्त हे महाराष्ट्र नेहमी राखत आलेलं आहे आणि केंद्रामध्ये महाराष्ट्राची छाप सुद्धा आहे मित्रांनो. आता फडणवीस हे दिल्लीला गेले होते, मग त्यावेळेस ते तेथील जे काही भामटे लोक आहेत त्या JNU मधील जे डाव्या विचारसरणीचे, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना विरोध केलाही, पण त्या विरोधाला कसे पळवाट काढायची किंवा कसा सामना करायचा हे देवाभाऊला चांगलंच माहिती आहे. मग आता त्यानंतर जे काही राजकारणामध्ये बोललं जात होतं की देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले, पार्लमेंटमध्ये जाऊन ते रेकी करून आले की या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे, म्हणजे पार्लमेंटमध्ये जे PMO office आहे त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे, बसायचं आहे, असं समजून अशी भावना ठेवून त्या ठिकाणी जाऊन त्याने रेकी केली आणि ते पूर्ण अंदाज घेऊन सगळं लेखाजोखा करून ते परत येतील असं वक्तव्य हे प्रकाशजी आंबेडकर यांनी केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या नात्यानं एक वैचारिक गोष्टी म्हटल्या तर बाळासाहेब आंबेडकर सुद्धा मोजकेच गोष्टी बोलतात आणि त्या गोष्टी ह्या लॉजिकली सुद्धा असतात. आता त्यांचं वक्तव्य काय होतं की फडणवीस स्वतःला पंतप्रधानाच्या रेसमध्ये स्वतःला आणत आहेत. पंतप्रधान पार्लमेंटच्या कार्यालयात नाहीत, परंतु देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी कार्यालयात जाऊन आलेत व रेकी केली, आपणाला या ऑफिसमध्ये बसायचं आहे याचा पूर्ण अंदाज घेऊन आले. आता त्यांची ही इच्छा पूर्ण व्हावी, महाराष्ट्राचा PM व्हावा, जी काय मानस हे देवाभाऊचा आहे तो मानस त्यांचा पूर्ण व्हावा किंवा त्यांचं ही इच्छा पूर्ण होऊन एक महाराष्ट्राचा पंतप्रधान व्हावा अशी त्यांनी इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आता फडणवीस स्वतःला PMच्या रेसमध्ये आणत आहेत हे जे वाक्य आहे आपल्याला याच वाक्यावरती बोलायचं आहे आज. आता तुम्ही समजून घ्या नेमकं त्यांनी काय बोललं होतं आंबेडकरांनी, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, आपण त्यानंतर त्या विषयावरती सविस्तर बोलूया.
काही झालं तरी थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा आम्ही लागू करणार. मी त्यावेळेस असताना म्हणालो होतो की मुख्यमंत्री स्वतःला पंतप्रधानाच्या रेसमध्ये आणतात आहे तशी परिस्थिती आहे. आज जी काही मला पार्लमेंटमधनं माहिती मिळाली, पंतप्रधान पार्लमेंटच्या कार्यालयामध्ये नाही आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधानाच्या कार्यालयामध्ये जाऊन आले. एका दृष्टीने त्यांनी असताना ती रेकी केली की आपल्याला असताना ह्या ऑफिसमध्ये बसायचं आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छा ज्या आहेत या पूर्ण व्हाव्यात आणि एकदा तर कधीतरी महाराष्ट्राचा एक पंतप्रधान व्हावा ही आमची इच्छा.
हो, महाराष्ट्रातला एक कोणतरी पंतप्रधान झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आता देवेंद्र त्या रेसमध्ये आहेत, पूर्वी शरद पवार त्या रेसमध्ये होते.
मित्रांनो बघितलेत, जे काही आंबेडकरांना म्हणायचं होतं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यांनी अभ्यासूपणाने, एका अभ्यासू वृत्तीने त्यांनी ह्या गोष्टी मांडल्यात आणि ह्या गोष्टी कशा खऱ्या आहेत तुम्हाला मी आता इथून पटवून सांगतो. बघा, पूर्वी शरद पवार हे पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते आणि शरद पवारांची इच्छा एवढीच होती की आपण भारताचे पंतप्रधान व्हावं आणि त्या रेसमध्ये ते होतेही, पण त्या ठिकाणी ते कधी पोहोचू शकले नाही. आणि ह्या 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळी देवाभाऊचा बर्थडे होता त्यावेळेस शरद पवारांनी त्यांना विश पण अशीच केली आहे की शरद पवारच्या पाठीमागे जो काही नेता असेल, चाणक्य म्हणा, चाणाक्ष बुद्धीचा, एक कर्तव्यनिष्ठ कार्यसम्राट, विकास पुरुष, ते देवेंद्र फडणविस आहेत. आणि जे इच्छा शरद पवारांची पूर्ण झाली नाही म्हणजे तेच इच्छा देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण करावी, जेणेकरून महाराष्ट्राचा पंतप्रधान होईल. ते शरद पवारांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस करून दाखवतील असा विश्वास त्या ठिकाणी शरद पवारांना असावा. म्हणूनच हे वाक्य बाळासाहेबांनी म्हटलं की शरद पवार पूर्वी रेसमध्ये होते, पण ते आता सध्या फडणवीस हे रेसमध्ये आहेत. आणि ह्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधानांच्या कार्यालयात जाऊन ते रेकी करून आले, असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि यांच्या सगळ्या वक्तव्याकडे बघितलं तर आपल्याला मित्रांनो हेच लक्षामध्ये येतं, कारण 2014 मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढे दिग्गज असे नाव असताना गडकरी, नंतर मुंडे साहेब या दोघांचे काही गट पडले होते भाजपमध्ये. हा दोन्हीकडचेही नेते ह्या रेसमध्ये असताना एवढ्या तरुण वयाचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला ह्याच भाजपने आणि RSSनं दिला. कुणाच्या मनात सुद्धा नव्हतं की वयाच्या 22व्या वर्षी एक नगरसेवक होतो, 27व्या वर्षी तो महापौर होतो आणि नंतर तो आमदार होतो, नंतर 14मध्ये पण 4ला आमदार, 9ला आमदार आणि 14मध्ये तो आमदार बनतो, पण त्यावेळेस तो आमदार नसून तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदावर जाऊन बसतो, त्या खुर्चीवर जाऊन बसतो. तेही एवढे मोठे मोठे नावं रेसमध्ये असताना, एवढे दिग्गज मंडळी रेसमध्ये असताना त्यावेळेस कुणालाही वाटलं नव्हतं की देवेंद्र फडणवीस नावाचा एक तरुण या ठिकाणी ह्या खुर्चीवर येऊन बसेल आणि तो महाराष्ट्राचं राजकारण चालवेल. पण ह्या तरुण वयामध्ये तो व्यक्ती CM झाला, तोही उत्कृष्ट CM. ज्यावेळेस ते CM झाले त्यावेळेस त्यांनी कामाचा झपाटा लावून धरला आणि अनेक विकास कामं ही आपल्या नावावर मित्रांनो ओढून आणले. ते देवेंद्र फडणवीस ह्या राजकारणामध्ये महाराष्ट्रानं पाहिलेत.
14 नंतर 19 मध्ये पण तेच झालं आणि 24ला पण तेच झालं. तो व्यक्ती राजकारणामध्ये अजूनही महाराष्ट्राचा बालेकिल्ला, गडकिल्ला हा रोखून आहे. किती काहीही आरोप होऊ द्या, नेरेटिव्ह कशीही असू द्या, त्यांनी हा किल्ला असाच अबाधित ठेवलेला आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि महाराष्ट्रामध्ये भाजप भक्कम करण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा एक आगळा वेगळा पॅटर्न हा भारताने पूर्ण बघितला आहे. त्यामुळं त्या रेसमध्ये म्हणा किंवा PM मोदींच्या मनामध्ये एक वेगळं स्थान ह्या फडणवीस नावाच्या माणसांचं आहे. आता जे काही पोल होता, जो काही पोल घेतला गेला की जर मोदींनी तर राजीनामा दिला वयाच्या 75 वर्षी, तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस तरी स्थान कुठलं ते बघूया आपण. त्या पोलमध्ये अमित शहा हे 1 नंबरला होते, 2 नंबरला योगी आदित्यनाथ, 3 नंबरला नितीन गडकरी आणि 4 नंबरला जे नाव चर्चेमध्ये आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. ह्या सगळ्या रेसमध्ये 4 नंबरला नाव आहे देवेंद्र फडणवीसांचं एवढ्या तरुण वयामध्ये. कारण रत्नाला रत्न पारखीच ओळखू शकतो. हिऱ्याची जी काही तो म्हणतो ना आपण हिऱ्याची पारख करायला तसा व्यक्तीही असावा लागतो. आता या ठिकाणी ज्याप्रमाणे 14मध्ये कुणाची इच्छा नसताना, कुणाला माहिती नसताना, कुणी कल्पना न केलेली असताना देवेंद्र दादांना, देवेंद्र भाऊंना, देवा भाऊंना मुख्यमंत्री करण्यात आलं. असेच यावेळी सुद्धा कुणाच्या ध्यानीमनी नसताना, कुणाला ह्या गोष्टीचा कल्पना नसताना सुद्धा, कारण जे काही निर्णय होतात यामध्ये, त्यामध्ये RSS आणि भाजप ह्या दोघांच्या विचारसरणीतून, यांच्या दोघांच्या संमतीनं हा PM बनत असतो. आणि 14मध्ये सुद्धा CM साठी फडणवीसांचा नाव हे RSSनं पुढे केलं असावं, त्याशिवाय ते महाराष्ट्राचे CM बनू शकले आहेत असं म्हणणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये हे RSSचा हस्तक्षेप असतोच. आणि ज्यावेळेस देवाभाऊचं नाव येतं, त्यांचं राजकारण, म्हणजे जुळवाजुळव, त्यांच्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर त्या ठिकाणी एक असं नाव पुढे येतं देवेंद्र फडणवीस, तर व्यक्ती सर्व समाजाला, देशाला सोबत घेऊन चालणारा आहे. कारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये असे प्रसंग फेस केलेत, मराठा आरक्षण असेल किंवा अनेक असे मुद्दे असतील, त्यांनी ते मुद्दे अतिशय योग्य पद्धतीने हाताळलेत. म्हणजे पंतप्रधान म्हणून जे काही अंगात गुण पाहिजेत ते प्रत्येक गुण, सर्व गुण हे देवाभाऊमध्ये आहेत, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून ह्या सगळ्यांचा अभ्यास करून सगळ्यांचे एक असा निष्कर्ष काढून आंबेडकरांनी म्हणलं असावं की फडणवीसांची इच्छा पूर्ण व्हावी, ते पंतप्रधान व्हावे आणि महाराष्ट्राला एक नवीन PM मिळावा, ते हे देवेंद्र भाऊच्या रूपानं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. कुणा कुणाला पुढले पंतप्रधान देवेंद्र फडणवीस व्हायला आवडतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.